Hello everyone, welcome to my channel. तर आज व्हिडिओ बनवायचा निमित्त हे आहे की तुम्हाला पटकन मी एक क्विक हे देऊन देते, अपडेट देऊन देते. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मुंबई हायकोर्टाच्या जागा ज्या निघाल्या आहे त्याची मुदत संपली आहे, पण नंतर मी चेक केलं तर आता ती मुदत वाढ झाली आहे. आता लास्ट डेट आहे फॉर्म फिलअप करायची सिक्स्टीन सोळा जानेवारी. तर ज्यांनी ज्यांनी भरले नसतील त्यांच्यासाठी हा पुन्हा एक ही एक संधी आहे. तर ज्यांना भरायचा आहे, ज्यांचा राहिला आहे भरायचा फॉर्म, त्यांनी जाऊन पटकन भरू शकता तुम्ही, कारण की त्याची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर हे एक मी तुम्हाला क्विक अपडेट देऊन दिलेली आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा स्पेशल याच्यासाठी आहे, कारण की आमच्या विदर्भात, म्हणजे मी नागपूरची आहे, तर आमच्या विदर्भात sankrantiचा सण म्हणजे खूप म खूप मजेदार आणि खूप छान असा, खूप आणि असा मोठा असा म्हणायला काही हरकत नाही, असा छान साजरा केला जातो. ज्या म्हणजे जास्त करून का बरं, तर आमच्या बायकांचं जे हळदी कुंकूचं असतो, हा हळदी कुंकूचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो, ठीक आहे, sankrantiच्या दिवसामध्ये. तर मग sankrantiच्या दिवसामध्ये रथसप्तमीपर्यंत हा जो कार्यक्रम चालतो, हा कधी कधी महिनाभर हळदी कुंकूचा कार्यक्रम चालतो, तर कधी कधी पंधरा दिवस पण चालतो, कधी कधी आठ दिवस पण त्याला, म्हणजे ते रथसप्तमीच्या हिशोबाने, अमावस्येच्या हिशोबाने ते हळदी कुंकूचे ते दिवस येतात. तर आणि हे वर्ष, यावर्षी माझ्या मुलाची जी आहे ही पाचवी लूट असणार आहे. तर ती लूट म्हणजे आता विदर्भामध्ये त्याला लूट म्हणतात आणि बाकीच्या ठिकाणी पण त्याला वेगवेगळे ना नावं आहेत. एक मला माहिती आहे की बोर नाणं पण असं म्हणतात, पण स्पेशली विदर्भात आमच्या इथे लहान मुलांची पाच वर्षापर्यंत जे sankrantiला लूट करतात <laughs> त्याला लूट म्हणतात. तर त्याचा मी तर तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे की ज्यांना माहीत नाही आहे, पण आमच्या नागपुरात हे खूप फेमस आहे एक लूट करणं आणि हळदी कुंकूचं जे हळदी कुंकू असतं ते. आणि आता हळदी कुंकूला लागणाऱ्या ज्या वस्तू असतात त्याला वाण म्हणतात. You know आपण ज्या वस्तू देतो, हळदी कुंकू लावतो आणि वस्तू देतो, काही ना काही वस्तू देतो देतो आपण, स्टीलची असो प्लास्टिकची असो, कोणी पण आपल्या म्हणजे याच्यानुसार देतात, आपल्या इच्छेनुसार देतात, त्यांना जे द्यायचं असतं ते. तर आम्हा बाय <laughs> लेडीजसाठी sankrantiचा महिना म्हणजे खूप स्पेशल असतो, कारण की आमच्या विदर्भात वेगळ्याच पद्धतीने हे हळदी कुंकू सेलिब्रेशन केलं जातं. सर्वात महा महत्त्वाचं त्यावेळेला कपाटात ज्या कधी न आम्ही घातलेल्या ज्या साड्या असतात त्या रोज बाहेर पडतात, कारण की आम्हाला रोज हळदी कुंकूला संध्याकाळ झालं का आम्हाला निमंत्रण असतं. तर आम्ही मस्त छान सजतो धजतो या दिवसांमध्ये मस्त छान. आणि ज्या कपाटात न घातलेल्या साड्या त्या बाहेर निघतात आणि आम्ही मस्त छान स्वतःसाठी वेळ देऊन आम्ही छान मस्त नटतो थटतो आणि हळदी कुंकवाच्या वाणासाठी जातो. आणि आमच्या इथे कसं आहे, कारण की मी बेसिकली आमच्या मुंबईला म्हणजे आपल्या मुंबईला एवढं फॅड नाही आहे हळदी कुंकाचं. बायका येतात, हळदी कुंकू घेतात आणि चालल्या जातात. तर आमच्या विदर्भात, आमच्या नागपुरात स्पेशल हे आहे की बायका हळदी कुंकूला गेल्या ना तर त्यांना छानपैकी काही ना काही नाश्ता पण देतात करायला. कोणी इडली कोणी इडली सांबार बनवतं, तर कोणी छोले भटुरे बनवतं, तर कोणी पाणीपुरी बनवतं. म्हणजे क्रिएटिव्हिटी निघते या दिवसांमध्ये, कोणी काय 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 बनवत असतं. आणि आम्हाला असं म्हणजे सगळ्या बायकांना असं या दिवसांमध्ये मस्त असं छान छान डिशेस खायला मिळतात. तर रोजचं आपल्या हातचं खाऊन कंटाळा पण आलेला असतो. तर या दिवसांमध्ये <laughs> आम्हाला दुसऱ्यांच्या हातचं खायला मिळतं. मस्त छान छान आयटम बनवतात, प्रत्येकाकडे काही ना काही वेगवेगळं असतं. नाही ज्या बायकांचा ग्रुप असतो त्या तर एकाच दिवशी असं ठरवून घेतात, आज तुझ्या घरी तर उद्या माझ्या घरी, नाही तर मग ज्यांना एकत्र करायचं असतं ना त्या एकत्र पण करतात. तर ज्याची त्याची इच्छा असते. तर लग्न झाल्यापासून मला तर हे म्हणजे मी तर कधी असं मुंबई मुंबई साईडला काय आपलं साधं बाधं हळदी कुंकू करा आणि जा असं. पण लग्न <laughs> झाल्यानंतर जेव्हा मी नागपूरला आली तर मला ना खूप असं हा सण आला की मी खूप एक्सायटेड असते, तर मला खूप मजा येते. तर आता त्याच्यासाठी आम्ही हरवर्षी आम्ही छान हळदी कुंकू करतो, बायकांसाठी असं वेगवेगळ्या प्रकारचं आम्ही वाण आणतो. तर जे नागपुरातले आहे त्यांना माहिती आहे की इतवा इतवारीमध्ये हर प्रकारचं होलसेलचे मार्केट आहे. तिकडे सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी तुम्हाला सगळं मिळणार. तिकडे तुम्हाला कपडे म्हणा, शोभेच्या वस्तू म्हणा, जेही काही तुम्हाला खूप मोठं असं इतवारीचं होलसेल मार्केट आहे, त्याला इतवारी म्हणतात. जे नागपुरात राहतात त्यांना तर माहितीच असेल. आता ज्यां ज्यांना नाही माहिती म्हणून मी त्यांना सांगते की खूप मोठा असा एरिया आहे, तिथेच अशा गल्ल्या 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 आहे. प्रत्येक म्हणजे एक गल्ली पूर्ण कपड्यांसाठी असेल तर ती पूर्ण एक कपड्यांचीच गल्ली, एक गल्ली भांड्यांची असेल तर ती पूर्ण भांड्यांची गल्ली. तर अशा प्रकारचं आहे. तर आम्ही आता गेले दोन वर्ष आम्ही इतवारातच जाऊन इतवारीमध्ये जाऊनच आम्ही वाणाचं सामान आणतो, मी आणि माझ्या सासूबाई. तर यावर्षी पण मी इतवा इतवारात आम्ही जाऊन वाणाचं सामान आणलं आहे. तर ते सामान आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी काय वाण आणलं आहे. तर सर्वात पहिले मी बेसिकली मी तीन डझन वाण आणलं आहे, कारण की तेवढ्या बायका आमच्याकडे इन्व्हायटेड असतातच, त्याच्यापेक्षा कमी नसतात, थोडंफार मागे पुढे त्या होत असतात. तर मी दरवर्षी तीन डझन वाण आणते, तेवढं मला लागतं. थोडंसं कमी पडलं की सासूबाईंचं घेऊन घेते. <laughs> तर जोक अपार्ट. तर यावर्षी मी आणलेलं आहे हे बघा, हे तांब्यांचे आहेत ना, तांब्याचे ना हे गडुले असतात ना गडव्यासारखे, तर ते आणलेलं आहे मी यावर्षी. हे बघा, हे युजफुल आहे म्हणजे बायका, आणि मी नेहमी असं बायकांना ना नेहमी मी अशा युजफुल वस्तू देत असते. जास्त करून ना मी त्यांना अशा ब्युटी प्रोडक्ट असे असतात ना, मी तेच देते हरवर्षी. तर यावर्षी म्हटलं की थोडंसं फॉर अ चेंज आपण काहीतरी वेगळं द्यावं, म्हणून हे बायकांना युजफुल होईल असंच मी हे छान असे गडुले आणलेले आहेत. आपण देवासमोर याच्यामध्ये पाणी भरून पण आपण ठेवू शकतो, किंवा जे बायकांना यूज करता येईल ते असं हे युजफुल प्रोडक्ट मी हे हे मी एक डझन आणले आहे. आणि यावेळेस मला मी या कुंकूच्या कोयऱ्या आणल्या आहेत, हे बघा, या एक डझन आणल्या आहेत. इतके सुंदर आहे. एक सेकंड, मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे बघा, खूपच सुंदर डिझाईन आहे याची, अशी कमळाच्या आकाराची आहे. हे बघा, हे हळदी कुंकूचं आहे. तर मला ही डिझाईन खूप आवडली म्हणून मी हे एक डझन मी घेतले. आणि इतवारात कसं होलसेल रेट होलसेल रेट असतो म्हणून मला हे पडले आहेत एक डझन एकशे वीस रुपये डझन. तर म्हणजे युजफुल पण आहे आणि आपल्या बजेट बजेट फ्रेंडली पण आहे. तर हे एकशे वीस रुपये डझनला मला मिळाले आहेत. हे पूर्ण ह्याच्यात पूर्ण सेट आहे हे. आणि अजून एक डझन मी वेगळं आणलेलं आहे, कारण की मला ही डिझाईन कुंकूच्या कोय कोयरीची जी डिझाईन आहे मला ही खूप आवडली, अप्रतिम. हे बघा, हत्तीची आहे. हे बघा, खूप अशी छान आहे है ना. हे मला मिळालं तिथे छान, मला खूप आवडलं. हत्तीच्या डिझाईनचं आहे छान, म्हणून मी एक डझन हे घेतले. हे पण एकशे वीस रुपये डझन आहे. तिकडे म्हणजे न होलसेल रेट आहे ना, त्याच्यामुळे तुम्ही तिकडे जाऊन जे आता जे नागपुरात आहे त्यांना तर माहितीच आहे, ते सगळे इतकी गर्दी असते ना आणि त्या इतवारात, अरे बापरे. तर म्हणजे गर्दी कशी असते तुम्हाला मी सांगू का, आपल्या लोकल ट्रेनमध्ये कसं असतं चढायला की आपल्याला काही गरज नाही पडत लोकल ट्रेनमध्ये चढायची. आपण बरोबर त्या गर्दीच्या घोळक्यानी धक्क्यानी आपण बरोबर त्या लोकल ट्रेनमध्ये आपण आतमध्ये पोहोचून जातो. बस तसंच तसाच प्रकारे या इतवारीच्या होलसेल मार्केटमध्ये प्रचंड गर्दी, एवढी गर्दी की तुम्हाला चालायची गरजच नाही, तुम्ही त्या धक्क्यांनी समोर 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 तुम्ही चालले जात, एवढी तिथे गर्दी असते, बाराही महिने गर्दी असते. आणि आता या दिवसामध्ये sankrantiच्या दिवसात तर तिथे ते म्हणतात ना मुंगी शिरायला पण जागा नसते, तर तसंच आहे. तर यावेळेस मी असे वाणासाठी असे छान आणलेले आहेत आणि हे हे पण मला एकशे वीस रुपये डझनने मिळालेले आहेत. आणि इतवारामध्ये तर खूपच छान छान याच्यापेक्षा अजूनही सुंदर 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 वस्तू आहेत. तर आपण आपल्या इच्छेनुसार आपण जे आपल्याला आवडलं ते आपण घेतो आणि वेगवेगळ्या रेटचे.
तिथे प्रोडक्ट आहे, तुम्हाला पाहिजे तसे तसे. तर यावेळेस मी असे छान हळदी कुंकवाचे ते मी हे आणलेले आहेत डिझाईनचे छान वाणामध्ये द्यायसाठी बायकांना. तर आणि आम्ही हरवर्षी वाणाला हळदी कुंकूला आम्ही ब्लॅक कलरची साडी घालतो. आम्ही दोघी सासू सुना ब्लॅक कलरचीच आम्ही साडी घालतो. आम्ही दरवर्षी आवर्जून आम्ही ब्लॅक कलरच्या साड्या आम्ही घेतो. पण आता आमच्याकडे दरवर्षी ब्लॅक साड्या घेऊन आमच्याकडे इतक्या साड्या जमा झाल्या आहेत ब्लॅक कलरच्या की आता आमची अजिबात इच्छा नाही राहिली की आम्ही ब्लॅक साडी घेऊ. तर आता विचार करत आहे आम्ही यावर्षी की आम्ही अजून आम्ही डिसाईड पण नाही केलेलं आहे की आम्ही आता काय वेअर करणार आहे म्हणून. तर आता कपाटात जाईल आणि बघेल मी एखादी ब्लॅक कलरची साडी जी मी खूप वर्ष अगोदर घातली असेल तर, कारण की या ब्लॅक कलरच्या साड्या हे sankrantiच्या दिवसातच निघतात जास्त करून, बाकी वेळेस नाही निघत. तर त्या साड्या पण अशा विचार करतात ते की कधी आमच्या मालकीनबाई आम्हाला बाहेर काढतील आणि आम्हाला <laughs> घालतील. तर मी अजून डिसाईड नाही केलेलं आहे की कोणती साडी वेअर करायची आहे, पण आम्ही स sankrantiला आम्ही ब्लॅक कलरचेच साड्या घालतो. तर त्याचा तर मी व्हिडिओ शूट करेलच आमच्या हळदी कुंकूचा. तर मी खूप एक्सायटेड असते हळदी कुंकूसाठी, खूप जास्त. छान आम्हाला असा वेळ मिळतो बायकांना, हे की नाही. कुठे आपण रोज जातो कोणाच्या घरी, sankrantiचे दिवस असले की संध्याकाळ झालं का मस्त आपली तयारी करायची आणि वाणाला जायचं. तर ही एक विदर्भातली एक खूप छान एक अशी गोष्ट आहे की, कारण की मी मुंबई साईडची असल्यामुळे मी मुंबई साईडला मी कधी बघितलं नाही, मी अजूनही नाही एवढं बघत. आपल्या इथे मुंबईला बायका काय फक्त येतात हळदी कुंकूला येतात आणि चालल्या जातात. तर मला एक असं म्हणजे एक असं हे वाटतं, स्पेशल वाटतं या sankrantiच्या दिवसाचं की हा स्पेशली म्हणजे हा हा लेडीजसाठी जो हा sankrantiचा हा वाणाचा हळदी कुंकूचा जो दिवस असतो, हे दिवस असतात ना, हेच दिवस असतात की चार बायका एकत्र जमतात, हसी मजाक होतो, काहीतरी गोडधोड खाल्लं जातं, दुसऱ्यांच्या हातचं दुसऱ्यांच्या हातचं आपल्याला खायला मिळतं. तर आणि त्याच्याबरोबर एक आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनातून आम्हाला काही थोडेसे आपल्याला मिळतं थोडंफार असा वेगळा वेळ, तर त्याच्यामध्ये आम्ही खूप एन्जॉय करतो. तर माझ्याकडे ज्या दिवशी हळदी कुंकू राहील आणि माझ्या मुलाची लूट राहील तर त्याचा तर मी व्हिडिओ तुमच्या लोकांसाठी स्पेशल मी शूट करेलच, तुम्हाला मी दाखवेल की कसं असतं, कशी लूट केली जाते, आम्ही कशी त्याची तयारी करतो आणि हळदी कुंकूची पण आम्ही कशी तयारी करतो. कारण की आमच्याकडचा हळदी कुंकू हा बेस्ट हळदी कुंकू असतो. कारण की आमच्या इकडे आमच्या एरियामध्ये सगळे म्हणतात मांडवेकरांचा हळदी कुंकू म्हणजे बेस्ट असतो. तर मी तो जसा मला वेळ मिळेल तसं मी तुम्हाला शूट करून मी नक्की दाखवेल. सो प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सपोर्ट करा. बाय.